नमस्कार मित्रांनो, राम राम, हर हर महादेव. कसे आहात तुम्ही? तर आज मी ब्लॉग तयार करत आहे. काही जणांचे खूप कमेंट होता ब्लॉग तयार करायचे. बघा, माझ्या मॉर्निंगचं शेड्यूल सुरू झाला. तर मी 2 ग्लास पाण्यामध्ये 1 चम्मच हे अजवाईन सोप आणि धने आणि जिऱ्यांचे पावडर आहे, मी याच्यात टाकून ठेवते 2 ग्लास पाण्यामध्ये आणि ते रात्रीला भिजू घालते आणि मग रात्रभर भिजू राहते ते आणि सकाळी मी त्या पाण्याला उठल्यानंतर गरम करते आणि थोडं कुनकुना, म्हणजे जास्त गरम नाही करत. आणि मग ते पाणी छाणून म्हणजे गाळून नाही का, गाळून 1 ग्लास मॉर्निंगला दररोज घेते. हे सकाळी घेतल्याने खूप छान आपलं शरीरातलं डिटॉक्स वगैरे सर्व निघून जातं आणि थोडं फ्रेश वाटतं. तर मी माझी नवीन पद्धती ही सुरू केली आहे. तर मला वाटलं माझ्या मित्रांपर्यंत मी पोहोचवते. आणि हे बघा माझं सकाळचं, तर मी हा 1 ग्लास घेतली आणि मग त्याच्यानंतर मी भाजी फोडणी घातली, मेथीची भाजी. थोडी फ्रेश झाली नंतर, कारण मॉर्निंग ड्युटी होती यांची, तर मला खूप म्हणजे घाई गर्दीमध्ये झालं. आणि सकाळी चहा करून दिली, ब्लॅक टी. बघा 7:20 होऊन गेले होते घड्याळात आणि माझं स्वयंपाक पण बाकीच होतं. मग मी पटापट पटापट आवरली आणि पोळ्या वगैरे पण केली आणि मग त्यांना टिफिन तयार करून दिली. मी मॉर्निंगला ड्युटी जात होते ना, त्याच्यामुळे मग मी घाई गर्दीत घाई गर्दीत केले आणि थोडी लेट पण, उशिरा पण उठली होती मी त्या दिवशी. आणि हे बघा पोळी जळून गेली, मग माझी पोळी जळून गेली, काय करू शेवटची पोळी. 7:35 होऊन गेले तेवढ्यात ते मग ड्युटीला गेले, ऑफिसला गेले मग ते. त्याच्यानंतर मी गेल्यानंतर ब्लॅक टी घेतली आणि ब्लॅक टीच घेणे चांगलं असते. मग मी काळी चहा घेतली आणि मग वॉकिंगला मला जायचं होतं नाही. बघा 8 वाजले, पिकुडा आमची सकाळी. आणि आता मी निघाली आणि मग निघाली मी वॉकिंगला. आणि हे बघा असं वॉकिंगला जात होती रोडाने, ते थोडं फास्ट म्हणजे वॉकिंग एवढ्या गतीमध्ये मी चालते वॉकिंगला. आणि आम्ही दोघे ताईसोबत फिरायला जातो. हे बघा सकाळी सकाळी मजूर सुद्धा कामाला लागून गेले होते तर. आणि मग तिकडून आली, भांडे वगैरे होते ना थोडे साफ करायचे, तर मी साफ केली, भांडे वगैरे घासली. आणि मग हे बघा मी सकाळी सकाळी मॉर्निंगमध्ये काय घेते तुम्हाला पण माहीत पाहिजे. 3 खजूर आहेत आणि एक ग्लासमध्ये दूध घेतली मी, अर्धा ग्लास दूध आणि त्यात खजूर टाकले. तर दूध पण थोडं चविष्ट वाटते प्यायला आणि आपण पिऊ शकत नाही ना, म्हणून ते खजूर टाकल्यानंतर त्यातमध्ये डबल एनर्जी तयार होते. आणि मी हे बघा 9:45चा माझा टायमिंग, ह्या वेळेवर मी हे दूध घेत आहे 9:45ला. त्याच्यानंतर हे बघा खजूर, आणि हे खजूर खाल्ल्यानंतर दूध प्यायला इझी होऊन जातं, म्हणजे थोडं गोड असते ना ते खजूर, मग काही टाकायचं काही आपल्याला कामच नाही. तिकडून मग त्याच्यानंतर मी पोछा वगैरे लावली आणि मग सगळे आपल्या कामाला सुरुवात केली. तर असा होता माझा ब्लॉग आणि हे व्हिडिओ थोडी तयार केली. तर तुम्हाला कसा आवडला हा माझा ब्लॉग, तुम्हाला आवडेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि मग नेक्स्ट ब्लॉगची मी तयारी करेन.
तर खूप खूप धन्यवाद मित्र.